नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. बावीस एप्रिलला झालेला पहलगाममधील दहशतवादी हल्ला, त्यानंतर आपण सहाच्या रात्री म्हणजे सातच्या सकाळी पाकिस्तानच्या दहशतवादी अड्ड्यांवर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेला हल्ला, त्यानंतर झालेला युद्धविराम आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदाच या युद्धविरामानंतर देशाला संबोधून केलेलं भाषण, या सगळ्या विषयांवर आधारित आजचं माझं लाईव्ह आहे. आणि अर्थातच त्यांनी भाषणात म्हटलेलं वाक्य तेच माझं लाईव्हचं नाव आहे, अणुबॉम्बची धमकी देऊ नका, पीओके वर चर्चा करा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पाकिस्तानला इशारा. एकंदरीतच आज नरेंद्र मोदी ऑपरेशन सिंदूर नंतर पहिल्यांदाच भारताच्या जनतेसमोर आले. त्यांनी भारताला संबोधून एक भाषण केलं, पण भाषण भारतासाठी आणि त्यातले इशारे हे पाकिस्तानसाठी होते. त्यांच्या भाषणातील पहिल्यांदा दहा ठळक मुद्दे मांडतो आणि मग आपण यावर चर्चा करू. खरं तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता यापुढं कोणत्याही परिस्थितीत दहशतवाद आणि चर्चा एक सोबत एकाच वेळी होणार नाही. व्यापार आणि दहशतवाद एकाच वेळी होणार नाही. रक्त आणि पाणी एकाच वेळी वाहणार नाही, असं त्यांनी स्पष्ट म्हटलं. ऑपरेशन सिंदूरची कारवाई फक्त स्थगित केली आहे, पण थांबवलेली नाही. यापुढं पाकिस्ताननं दहशतवाद्यांना पाठिंबा देणं थांबवलं नाही तर भारत पूर्ण शक्तीने हल्ला करेल. भारतावर जर यापुढं दहशतवादी हल्ला झाला तर जशास तसं उत्तर दिलं जाईल, हे ऑपरेशन सिंदूरमुळं स्पष्ट झालंय. ज्या ठिकाणी दहशतवादी तळ आहेत ते उद्ध्वस्त केले जातील. दहशतवादी आणि त्यांना पोसणाऱ्यांना म्हणजे त्यांचे आका हे वेगवेगळ्या दृष्टीनं पाहिले जाणार नाहीत, दोघांवरही कारवाई केली जाईल. ज्यांनी आमच्या बहिणीचं कुंकू पुसलं त्याचा बदला भारतानं घेतला. यापुढं पाकिस्तानकडून न्यूक्लिअर ब्लॅकमेल जे केलं जातंय ते सहन केलं जाणार नाही. त्या धमकीच्या आडून दहशतवाद्यांना पोसणाऱ्यांना सोडणार नाही.
भारतीय सैन्यानं पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अड्डे अचूकरित्या उद्ध्वस्त केलेत. दहशतवाद्यांना कल्पनाही नसेल इतका मोठा निर्णय भारताने घेऊन दाखवला. जेव्हा राष्ट्र सर्वोच्च असतं, एकजूट असतं, तेव्हा असे कठोर निर्णय घेतले जातात. मेड इन इंडिया शस्त्रांनी त्यांची ताकद दाखवली. हवाई हल्ले असो वा परत पर्वतीय प्रदेश, प्रत्येक ठिकाणी भारतीय बनावटीच्या शस्त्रांनी त्यांची क्षमता सिद्ध केली. भारताच्या जोरदार हल्ल्यांमुळं बिथरलेल्या पाकिस्ताननं शस्त्रसंधीची याचना केली, विनवणी केली, जगासमोर हात पसरले. तोपर्यंत भारतानं आपलं लक्ष साध्य केलं होतं, त्यामुळं आम्ही शस्त्रसंधी केली. यापुढं पाकिस्तान सोबत फक्त दहशतवाद आणि पाक व्याप्त काश्मीर म्हणजे पीओके यावरच चर्चा होईल. हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दहा प्रमुख भाषणातले मुद्दे होते. त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, आता पाकिस्तानच्या सोबत यापुढे जी चर्चा होईल ती केवळ टेररिझम अँड पीओके ओनली, फक्त पीओके पाक व्याप्त काश्मीर संदर्भामध्ये चर्चा होईल. यामध्ये तिसऱ्या कोणाचीही मध्यस्थी असणार नाही आणि दहशतवादावर चर्चा केली जाईल. खरं तर अणुबॉम्बची धमकी, न्यूक्लिअर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननं यापुढे आम्हाला करू नये, आम्ही ते कदापि सहन करणार नाही, असंही त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. एकाच वेळी दहशतवाद आणि चर्चा हे चालणार नाही. एकाच वेळी दहशतवाद आणि व्यापार होणार नाही. एकाच वेळी पाणी आणि रक्त वाहणार नाही, असं देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं खरं तर जे आतापर्यंत दहशतवादाला प्रोत्साहन दिलेलं आहे, पाकिस्तान सरकार असो किंवा पाकिस्तान सैन्य, एक दिवस असा येईल की पाकिस्तानलाच हा दहशतवाद नष्ट करेल. जर पाकिस्तानला टिकून राहायचं असेल तर त्याला त्यांच्या देशातील दहशतवादी पायाभूत सुविधा पहिल्यांदा नष्ट कराव्या लागतील. याशिवाय शांततेचा दुसरा कोणताही मार्ग असू शकत नाही. भारताचा दृष्टिकोन अगदी स्पष्ट आहे. दहशतवाद आणि चर्चा एकत्र होऊ शकत नाही. दहशतवाद आणि व्यापार सोबत होऊ शकत नाही. पाणी आणि रक्त देखील एकाच वेळी एकत्र वाहू शकत नाहीत. मी जागतिक समुदायाला देखील सांगू इच्छितो, यावेळी नरेंद्र मोदींनी जागतिक समुदायाला देखील स्पष्ट केलंय, विश्वाला संबोधून सांगितलंय काय की आमचं धोरण स्पष्ट आहे. जर पाकिस्तानशी कोणतीही चर्चा झाली तर ती फक्त दहशतवादावरच असेल. जर काही चर्चा झाली तर ती फक्त पीओके वरच असेल.
गेल्या काही दिवसांमध्ये आपण देशाची ताकद आणि संयम दोन्ही गोष्टी पाहिल्या. सर्वप्रथम मी प्रत्येक भारतीयाच्या वतीनं भारतीयाच्या भारताच्या बलाढ्य सैन्याला, सशस्त्र दलांना, आपल्या गुप्तचर संस्थांना आणि शास्त्रज्ञांना सलाम करतो. आपल्या शूर सैनिकांनी ऑपरेशनची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रचंड धैर्य दाखवलं. आज मी त्यांचं शौर्य, धाडस आणि शौर्य आपल्या देशातील प्रत्येक आई, बहीण आणि मुलीला समर्पित करतो. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी दाखवलेल्या क्रूरतेमुळं देश आणि जगाला धक्का बसला होता. कुटुंब आणि मुलांसमोर सुटी साजरी करणाऱ्या निष्पाप लोकांची क्रूर हत्या ही दहशतीचा एक अतिशय भयानक चेहरा आहे. देशाची सुसंवाद तोडण्याचा हा एक घृणास्पद प्रयत्न होता. माझ्यासाठी वैयक्तिकरित्या हे दुःख प्रचंड मोठं होतं. या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण राष्ट्र, प्रत्येक नागरिक, प्रत्येक समाज, प्रत्येक वर्ग, प्रत्येक राजकीय पक्ष दहशतवादाविरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी एका सुरात उभा राहिला. आम्ही भारतीय सैन्याला दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे. आज प्रत्येक दहशतवादी संघटनेला माहीत झालंय की आपल्या बहिणी आणि मुलींच्या कपाळावरील कुंकू पुसण्याचा परिणाम काय होतो. एकंदरीतच नरेंद्र मोदी यांनी भारताला संबोधून केलेल्या भाषणामधून पाकिस्तानला थेट इशारा दिलाय काय की एकाच वेळी दहशतवाद आणि चर्चा होणार नाही, एकाच वेळी पाणी आणि रक्त वाहणार नाही, एकाच वेळी दहशतवाद आणि व्यापार होणार नाही, न्यूक्लिअरची धमकी आम्ही कदापि सहन करणार नाही. नरेंद्र मोदी यांच्या या भाषणानं आता पाकिस्तानला त्यांना काय सांगायचं हे कळून चुकलंय. यापुढे पाकिस्ताननं जर वाकडं पाऊल उचललं तर मात्र भारत काय करू शकतो याचा ट्रेलर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्ताननं पाहिलेला आहे. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.